हाय, हॅलो, नमस्कार. उठल्या उठल्या पहिले मी कपडे धुवून घेतले आणि लगेच अंघोळ केली. अंघोळ झाल्यानंतर या ठिकाणी चहा बनवायला घेतलेला आहे आणि चहा होतो ना तोपर्यंत मी कुकरमध्ये राजमा लावून देत आहे. तर राजमा रात्री भिजत ठेवला होता, आता तो कुकरला लावून देते. आणि काय होतं माहिती आहे का, सकाळी पहिले कपडे धुवून घेतले ना तर मग भरपूर काम झाल्यासारखं वाटतं आणि रायबाई त्रास देत नाही, पाणी पाणी वगैरे खेळत नाही. राजमा इकडे शिजवायला लावला, चहा घेतला आणि तोपर्यंत लगेच देवपूजा करून घेतली. देवपूजा झाली, लगेच झाडू वगैरे घेतला आणि साफसफाई करायला सुरुवात केली, काही पसारा आवरून घेतला. तर जॉबवरती जाण्याच्या पहिले माझं सकाळी काय रुटीन असतं ना, मी ते आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सासूबाई म्हणजे आमच्या आई गेलेल्या आहेत गावाला आणि मग मला रायबाला जॉबवरती घेऊन जायचं. त्यानंतर सगळ्यांच्या सँडल चपला धुवून घेतल्या आणि कपड्यांचं पाणी निघालेलं होतं, मग कपडे पण दोरीवरती वाळत टाकले. हे सगळं होईपर्यंत राजमा मस्तपैकी शिजला होता. पोळींची कणिक भिजून घेतली आणि भाजीची तयारी करत आहे. तर आई गावाला गेलेल्या आहेत, त्यामुळे मला रायबाला माझ्यासोबत जॉबवरती घेऊन जायचं आहे. तर डेली माझं सगळं रुटीन असंच असतं. फक्त आई जे आहेत ना त्या पोळ्या बनवून घेतात, त्यामुळे जो पोळ्या बनवण्यासाठीचा टाईम असतो ना तेवढ्या वेळात मी रायबाला खाऊ घालत असते. त्यानंतर मग भाजी झाली, पोळ्या झाल्या, मग माझा टिफिन पॅक केला, रायबाच्या पप्पांना जेवण दिलं आणि साईडला दूध तापवण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. रायबाच्या पप्पांचं जेवण झालं, माझा टिफिन झाला, तोपर्यंत मग मी लगेच भांडे वगैरे धुवून घेतले. भांडे धुवून झाल्यानंतर ना रायबा झोपलेला होता सकाळी, त्याची काही अंथरुणं वगैरे उचललेलं नव्हते, मग सगळे अंथरुणं वगैरे उचलून घेतले आणि बेडरूम पण आवरून घेतला. तर डेली मला जॉबवरती जाण्याच्या पहिले म्हणजे भाजी आणि बाकीची झाडझूड वगैरे किंवा कपडे धुणे हे सगळे कामं करूनच जावे लागतात. पण मग आई घरी असलं तर आई पोळ्या बनवून घेतात. मग आज आई घरी नव्हते त्यामुळे मी पोळ्या बनवल्या आणि आई जेव्हा पोळ्या बनवतात ना तेवढ्या वेळामध्ये मग मी रायबाला जेवण खाऊ घालत असते. पण आज मी रायबाला जॉबवरती घेऊन जाणार आहे, त्यामुळे त्याला जो जेवण करण्याचा टायमिंग होता ना तेवढ्या वेळात मी पोळ्या बनवून घेतल्या आणि मग रायबाला जॉबवरती घेऊन गेले, जेणेकरून तो जॉबवरती जेवण करेल. आणि हे असं माझं डेली सकाळी जॉबवरती जाण्याच्या पहिलेचं रुटीन असतं. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.